आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मात्र आरक्षण मंजुरी झाली, मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या निर्णयावर निर्णयावर मात्र नाराज आहेत. कारण की मनोज जरांगे म्हणाले की मुख्यमंत्री यांच्यावर विश्वास ठेवला म्हणूनच त्यांना सहा महिन्यांचा वेळ देखील दिला होता, परंतु प्रत्येक वेळी भावनेच्या आहारी जाऊन आमच्या लेकरांचं वाटोळं हो होऊ देणार नाही. आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला पाहिजे. तसंच हरकतीचा विषय पुढे करून एवढ्या मोठ्या समाजाचा अपमान करायचं हे बरोबर नाही, असं यावेळी त्यांनी सांगितलं. तसंच आम्ही वेळ दिलाय आणि संयम देखील ठेवला, तसेच हरकतीसाठी तुमच्याकडे यंत्रणा आहे. उद्या बारा वाजता अंतरवालीमध्ये निर्णायक बैठक होणार आहे, त्याकडे मात्र संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. कारण की मनोज जरांगे पाटील यांची आता पुढची रणनीती काय आहे याबद्दल मात्र सर्व काही उद्या समजणार आहे. तसेच आंदोलनाची दिशा देखील ठरणार आहे. तसंच ते म्हणाले की स्वतः स्वतःवरील उपचार आता बंद करत आहे, असं म्हणत त्यांनी सलाईन काढून फेकलं. जे आरक्षण आम्हाला हवं ते आम्ही मिळवणारच, असं देखील यावेळी मनोज जरांगे पाटील म्हणाले.